कारण की बावनकुळे साहेबांनी एवढं मोठं काम केलं आहे आपल्या बिडी कामगारासाठी, ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे सगळे नागरिक बिडी कामगार खुश आहे.
बावनकुळे साहेबाचे पण खूप खूप धन्यवाद की ज्यांनी आमच्या कुंभारे कॉलनी या ठिकाणी लक्ष देऊन जे बिचारे गरीब लोक आहेत, जे आता मोलमजुरी करून आता, कारण की बिडी क्वार्टर्स आहेत हे आणि बिडी क्वार्टर आता असल्यामुळे या ठिकाणी जे बिडी कारखाने बंद झालेले आहेत आणि त्या बिडी कामगाराचे आता कारखाने सुरू नसल्यामुळे ते आता भरणे त्यांना शक्य नव्हते. आता ते क्वार्टरचे व्याज माफ झालं आहे, तर त्यांना मूळ रक्कम भरता येईल, तर खूप चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.
अहोरात्र प्रयत्न करून त्यांनी हा निर्णय आणलेला आहे, त्याबद्दल या दोन्ही माननीयांचे फार आभार व्यक्त करतो.
माझं नाव सुषमाजी सुषमा बंडूजी डोंगरे आहे. मी तीस वर्षापासून इथं राहत आहो. तीस वर्षापासून जे क्वार्टरचं व्याज झालेलं होतं एक दीड लाख रुपये, ते व्याज माफ झाल्याबद्दल बावनकुळे साहेबाचे धन्यवाद.
नाही अंपट गवारा हं पण एवढ्या काटराच्या तुम्ही ना बावनकुळ्यानं मेहनत केलं ना, बहुत बहुतच साजरं झालं ना. त्याच्यावर आमचे पडोले साहेब बी धावले आमच्यासाठी, तर तेही धन्यवाद आहे.
दादासाहेब कुंभारे bidi_kamgar_colony Kamthi या परिसरातील पाचशे त्रेसष्ट गाळेधारकांच्या व्याज व विलंब शुल्कावर महायुती सरकारने मोठा निर्णय घेतला असून या रकमेला माफ करण्यात आले आहे. या व्याज व विलंब शुल्काची एकूण रक्कम सहा कोटी एकाहत्तर लाख बासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपये आहे, जी आता माफ असल्याने गाळेधारकांना फक्त मूळ रक्कम भरावी लागेल. या संदर्भात bidi_kamgar_colony येथील गाळेधारकांचे व्याज माफ करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने हा प्रस्ताव राज्य सरकारसमोर ठेवण्यात आला व शासनाने दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राधिकरणाच्या प्रस्तावास मान्यता दिली आहे. यामुळे गाळेधारकांसाठी मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे.
माझं नाव विनीत अनिल नागदेवे. मी मागील तीस वर्षापासून इथेच कुंभारे कॉलनी ह्या परिसरात राहत आहे आणि तीस वर्षाआधी हे मिळालेले गाळे जे आहेत क्वार्टर्स, ते सर्वांना काही रक्कम रकमेवर देण्यात आले होते. त्या त्यावेळेस म्हाडाचे काही अधिकारी टप्पेवारी पैसे भरायला म्हणजे प टप्पेवारी पैसे घ्यायला येत होते. त्याची रक्कम जवळपास चारशे ऐंशी रुपये काय पंच्याऐंशी रुपये काय बसत होती दरमहा दरमहा आपल्याला भरणे होते.
चारशे चारशे तीस का काय.
आणि त्यानंतर त्या म्हाडावाल्यांनी म्हणजे म्हाडा त्यानंतर येणं बंद झालं आणि मग आता दोन हजारपासनं तर मग एकोणीसपर्यंत ते काही आलेले नाही. मग त्याच्यावरती ते दोन हजार एकोणीस दोन हजारपासनं आतापर्यंत जवळपास इतकं व्याज वाढलं त्याच्यावरती मूळ रक्कमेच्या त्याच्या दहा पट इतकं व्याज झालं की त्याच्याने लोकं आता भरायला असमर्थ झाले. त्याच्यामुळे आता अ, चंद माननीय चंद्रशेखरजी आमदार जे आहेत आपले महसूल मंत्री, त्यांनी एक चांगला एक अ, दिलासादायक निर्णय घेतलेला आहे की त्यांनी बिडी कामगारांचे पाचशे जे त्रेसष्ट क्वार्टर आहेत ते पाचशे त्रेसष्ट म्हणले जे व्याजाची रक्कम आहे आणि त्याच्यावर विलंब शुल्क आहे ते पूर्णपणे माफ केलं आणि हे खूप अ, ह्या परिसरातील नागरिकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि ती फक्त आता लोकांमध्ये एक दिलासा निर्माण झाला आहे की आता आपल्याला मूळ रक्कम भरून आपल्याला हा अ, नेहमीकरिता आपल्याला एक पक्का आणि रजिस्ट्री करून असं मिळणार याची खात्री बावनकुळे साहेबांनी आपल्याला सर्वांना दिली आहे. तर मी बावनकुळे साहेबांचे खूप खूप धन्यवाद करते की त्यांना खूप अ, नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. न-
कुंभारे कॉलनी परिसरात महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाने विडी कामगारांसाठी गाळे तयार केले होते. मात्र या गाळ्यांचे टप्पे निवारणासाठी पैसे भरावे लागले असताना आर्थिक अडचणींमुळे कामगारांना ही रक्कम भरणे कठीण झाले होते. अनेक गाळेधारकांवर एक ते दीड लाख रुपयांचे व्याज झाल्याचे समोर आले होते. या आर्थिक ताणामुळे परिसरातील गाळेधारकांमध्ये मोठा तणाव आणि विरोध व्यक्त झाला होता. पालकमंत्री बावनकुळे यांनी गरीब व गरजू गाळेधारकांची व्याज माफीसाठी केलेल्या मागण्यांमुळे या निर्णयाचे स्वागत कामगारांनी केले आहे. या माफीमुळे पाचशेहून अधिक गाळेधारकांना दिलासा मिळाला असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सरकारने या व्याज माफीनंतर कामगारांची आर्थिक जबाबदारी केवळ मूळ कर्जफेडीपुरती मर्यादित केली आहे, ज्यामुळे त्यांना पुढील आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी संधी मिळाली आहे. या उपक्रमामुळे स्थानिक विडी कामगारांच्या जीवनात मोठे परिवर्तन अपेक्षित आहे. हा निर्णय विडी कामगार कॉलनीतील गाळेधारकांसाठी अत्यंत मोठा दिलासा असून पालकमंत्री बावनकुळे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने सामाजिक न्यायाची भावना अधोरेखित केली आहे. या व्याजमाफीमुळे अनेक गरीब कुटुंबांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्याची आशा व्यक्त केली जात आहे.
राहणार कुंभार कॉलनी, नवीन कामठी. मी आता कमीत कमी आता ह्या कारणाला कमी कमी पंचवीस वर्ष झालं, पंचवीस वर्षाचा कालावधी लोटून गेलेला आहे. पण अजून पाहायचं कधी झालेला नव्हता. पण आज ते आज बावनकुळे साहेबामुळे घडून आलेला आहे. आणि आज जे व्याज माफ केलं त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि बऱ्याच लोकांना आनंद आहे का कुंभार कॉलनीवासियांना. हां, तर त्यांच्या मनातून खूप मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, Ranala, Kamthi. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।